तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पावसाळा विशेष कुरकुरीत अशी मुगाचे पकोडे जे आहेत घेऊन आलेले आहेत. पण या मुगाच्या पकोडेमध्ये आपण आणखी काही साहित्य टाकणार आहोत, ज्यामुळे हे जे कुरकुरीत पकोडे आहेत, जे मुगाचे पकोडे टेस्टी तर होतातच, सोबतच कुरकुरीतसुद्धा होतात. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. मी 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली. बाकीचं साहित्यसुद्धा इथे तयार आहे. बघा, तांदळाचं पीठ, बेसन, कढीपत्ता घेतलेला आहे. तर हे बघा, सर्वात प्रथम आपण ही जी पिवळी मुगाची डाळ आहे मिक्सरमध्ये बारीक करूया. आणि मिक्सरमध्ये बारीक करताना यामध्ये आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर हे बघा, ही डाळ जी आहे मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे.
हा, चुपचाप.
एकदम बारीक वाटायची नाही आहे आपल्याला ही डाळ. तर हे बघा, आता या पिवळ्या मुगाच्या वाटलेल्या डाळीमध्ये आपण टाकूया अर्धा कटोरी तांदळाचं पीठ आणि अर्धा कटोरी बेसन आणि 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरलेले आणि हिरव्या मिरच्या आहेत आणि कढीपत्ता मी थोडा असा बारीक कापून घेतलेला आहे. त्यामुळे जो आहे ना स्वाद कढीपत्त्याचा पकोड्यामध्ये उतरतो आणि पकोडे खूप टेस्टी होतात. त्यामुळे कधीही कढीपत्ता थोडा तोडून टाकायचा, कापून टाकायचा. 1 छोटा चम्मच जिरा आणि 1 छोटा चम्मच ओवा टाकलेला आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया थोडीशी हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये टाकूया. आता आपल्याला हे सर्व मिश्रण जे आहे हे बघा, थोडं तेल टाकलेलं आहे मी. तेल छान गरम करून घ्यायचं, 2 छोटे चम्मच. आता यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि छान असं हे भिजवून घ्यायचं पीठ सैलसर थोडं, जसं आपण पकोडे करण्याकरता भिजवतो ना, तर त्याच प्रकारे हे पीठ जे आहे सर्व भिजवून घ्यायचं. पाणी थोडं थोडं टाकायचं. तर हे बघा, पकोड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये आपण आता हे पकोडे हे बघा अशा प्रकारे टाकूया छोटे छोटे आणि मीडियम फ्लेमवर हे पकोडे छान असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर गरम तेल टाकल्यामुळे आपले पकोडे जे आहेत एकदम क्रिस्पी होतात. यामध्ये बेकिंग सोडा वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. बेकिंग सोडा न टाकता सुद्धा आपले पकोडे जे आहेत एकदम क्रिस्पी बनतात. तर त्यामुळे थोडं 2 ते 3 छोटे चम्मच तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर ते मिश्रणामध्ये टाकायचं गरम गरम तेल. तर हे बघा, अशा प्रकारे मी पकोडे टाकत आहे. जर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारे मुगाचे पकोडे. पावसाळ्यामध्ये खूप छान वाटतात टेस्ट कुरकुरीत पकोडे खायला. आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. फुल वॉच केल्यानंतर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.
तर हे बघा, आपले पकोडे जे आहेत तळून रेडी झालेले आहेत. आता काढून ठेवूया आपण. हे बघा किती छान क्रिस्पी झालेले आहेत आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. आपण बाकीचे सर्व पकोडे अशाच प्रकारे तळून घेऊया. तर हे बघा, पकोडे तयार झालेले आहेत आणि किती क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही जेव्हा बनवाल अशा प्रकारे तेव्हाच तुम्हाला कळेल. तर नक्की करून बघा अशा प्रकारे आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा खूप छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तेव्हा बघत राहा marathi kitchen with manisha आणि स्वस्थ राहा, हेल्दी राहा.